नाव बनवण्याचा धडा. दरवर्षी मोठ्या संख्येने तीर्थयात्री रामेश्वरमला दर्शनाला येत असत. त्यांना पैलतीरी जाण्यासाठी नावेची गरज पडायची. भाविकांची चांगलीच गर्दी व्हायची. जैनुलाब्दीन यांनी भाविकांना धनुषकोडीस दर्शनास नेण्यासाठी एक मोठी नाव तयार करून घेण्याचे ठरविले. अहमद जलालुद्दीन या मित्राने त्यांना यासाठी मदत केली. छोट्या अब्दुलला तासन तास बसून समुद्रकिनारी बनणाऱ्या त्या नावेचे निरीक्षण करायला खूप आवडायचे. लहानगा अब्दुल तहान भूक विसरून तन्मयतेने त्या निरीक्षणात बुडून जायचा. नाव दररोज नवनवीन रूप घ्यायची. सर्वप्रथम नावेचा ढाचा तयार व्हायचा आणि नंतर तिला पूर्णपणे पटांनी झाकले जायचे. एके दिवशी अब्दुल एक अनपेक्षित दृश्य बघून खूप आश्चर्यचकित झाला. जलालुद्दीन मशालच्या आगीने नावेला जाळीत होते. त्याने पाहिले की त्याचे वडील तर थोडे दूर काम करीत आहेत आणि या दृश्याकडे त्यांचे लक्ष नाही. अब्दुल खूप घाबरला. बाप रे, वडिलांचे लक्ष तर दुसरीकडेच आहे. त्याला वाटले हे लोक याच गोष्टीचा फायदा घेत आहेत. अब्दुल आपल्या संपूर्ण शक्तीनिशी ओरडला, थांबा थांबा, असे करू नका. त्याच्या ओरडण्याने अब्बा आणि जलालुद्दीनने अब्दुलकडे पाहिले. नेहमीप्रमाणेच जलालुद्दीनने आपल्या प्रेमळ आणि नम्र आवाजात विचारले, काय झाले अब्दुल? तुम्ही काय करताय? तुम्ही नावेला जाळत आहात? अब्दुलला काही कळेनासे झाले, कारण अब्बा तर अजूनही आरामात बसले होते. जलालुद्दीन उत्तरले, अरे नाही नाही, मी नाव जाळत नाहीये, मी हिला मजबूत बनवतोय. त्यांनी अब्दुलला जवळ बोलावले आणि समजावले की असे केल्याने नाव कशी मजबूत होईल. त्यांनी हेही समजावले की नावेला अशा प्रकारे आगीत भाजणे गरजेचे होते, कारण तिला समुद्रात सतत खाऱ्या पाण्याच्या लाटांचा सामना करायचा आहे. हा प्रसंग म्हणजे कलामांच्या आयुष्यातील महत्त्वाचा धडाच होता. जलालुद्दीनने कलामांना मऊ, कडक आणि लवचिक लाकडातील फरक सांगून लाकडाची पारख करायला शिकवले. कदाचित लहानपणापासून असे धडे गिरवल्यामुळे कलामांना येत्या काळात मोठे सॅटेलाइट आणि मिसाईलचे भाग बनविणे आणि त्यासाठी कच्चा माल निवडणे अवघड गेले नसावे.
तात्पर्य, बालपणीचं शिक्षण आणि नीतिमूल्य ही महाविद्यालयीन आणि विद्यापीठीय शिक्षणापेक्षाही महत्त्वाची ठरतात. धन्यवाद.